नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन जुलै दोन हजार चोवीस. आज दुपारी दोन नंतर ते आज रात्री या ठिकाणी राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो आज दुपारी दोन नंतर तसेच आज मध्यरात्रीला या ठिकाणी जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या तीनही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये या ठिकाणी अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये विदर्भातील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळतोय मित्रांनो. परंतु मित्रांनो जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा अधिक जोर पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली तसेच नांदेड, बीड, परभणी या ठिकाणी धाराशिव या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील भाग बदलत मित्रांनो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय अहमदपूर, बीड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी लातूर, उदगीर, औसा या भागामध्ये निलंगा या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब, उमपरांडा, वाशी या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच तुळजापूर तालुक्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. वैराग, बार्शी या ठिकाणी परांडा, कुर्डवाडी, मोहोळ, सोलापूर, अकलूज या भागामध्ये मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अक्कलकोट व आसपासच्या परिसरामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मित्रांनो इंदापूर, पंढरपूर, बारामती या ठिकाणी लोणंद, फलटण, सातारा, वडूज, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये संपूर्ण भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर नगर जिल्ह्यामध्ये देखील काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. काल देखील पुण्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज देखील पुणे शहरामध्ये काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळत आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील नाशिक, इगतपुरी, मनमाड, मालेगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज दुपारनंतर व रात्री पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ तसेच मराठवाडा, खानदेश, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या संपूर्ण महाराष्ट्रातील विभागामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. चार जुलै ते अकरा जुलै दरम्यान मित्रांनो राज्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.